तुला राग असह्य होतो ना आणि इतका अनावर होतो की समोरच्याला काय करू आणि काय नको असं वाट आणि मग तू सरळ कुठलाही विचार न करता बोलत चुकतोस पण हा राग म्हणजे तू स्वतःच स्वतःभोवती लावलेली आग आहे हे तुला ठाऊक आहे का अरे याने समोरच्याचं नुकसान होत नाही तर सर्वस्वी तुझं नुकसान होत त्यामुळे आता ह्या भडागणीवर नियंत्रण कसं प्राप्त करायचं ते सांग शांतपणे तू रागात असतोस त्यावेळी तू सर्वात अविचारी असतोस म्हणून तू त्या आवेशात हवं नको ते बोलतोस आणि बोललेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही त्यामुळे तू मनाचा विचार न करता बेफाम शब्दांनी वार करतोस आणि त्याला तर ते लागतच पण त्याचा त्रास हा तुला जास्त होतो मग जेव्हा तू शांत होतोस तेव्हा तुला वाटतं आपण फार बोलून गेलो का हो फार बोलून गेलास, आता लक्षात घे एखादी वस्तू तुटली की तू जोडायला जाशील आणि जोडशील सुद्धा पण कितीही नाही म्हंटल ना तरी त्यावरचे व्रण मात्र तसेच राहतील आणि म्हणून धनुष्यातून निघालेला बाण आणि मुखातून निघालेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही मग अशा वेळेस काय करायचं अशा वेळेस काय करायचं तर डोक्यावर बर्फ ठेवायचा गरम वस्तूला हात लागला की हात भाजतो आणि मग वाटत की आपण अविचारीपणा केला का हो कारण वस्तू थंड झाली असती तर हात भाजला नसता पण वेळ निघून गेलेली असते आणि हाती जखम जी उमटायची ती उमटलेली असते अगदी तसंच काहीच रागाचं आहे बघ राग आला की आधी शांत राव काहीच बोलू नये दीर्घ श्वास घ्यावे आणि त्याने राग शांत होण्यास मदत होते आणि मग समोरच्याला शांतपणे आपले मुद्दे पटवून द्यावे आता तू प्रामाणिक असशील तर त्यालाच खजिल झाल्यासारखं होईल बघ इथेच तू जिंकतोस प्रत्येक परिस्थिती शांतपणे हाताळणं हीच तुझी खरी सत्व परीक्षा आहे आणि लक्षात हो। ठेव रागामुळे तुझच मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडतं आणि या कलियुगात हो राग भरून ठेवू नकोस रे समोरच्याला माफ करण्यात सुद्धा मोठ काळीज लागत गोष्टी सोडून द्यायला शिक अरे कोणाची कुठली भे ही शेवटची असेल हे आपल्याला देखील ठाऊक नसत त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत शांत राहायचं स्वतःवर ताबा ठेवायचा आणि हो भिवू नकोस भिवू नकोस कारण मी तुझ्या पाठीशी आहे भिऊ नकोस मी तुझा पाठीशी तुला राग असह्य होतो ना आणि इतका अनावर होतो की